नमस्कार मैत्रिणी, कशा आहात? मस्त मजेत ना? एका नवीन रेसिपीमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी बनवणार आहे वाटाणा आलू पराठा. आलू पराठा आपण नेहमी बनवतो, तर आता वाटाण्याचा सुद्धा सीझन चालू आहे. वाटाणासुद्धा स्वस्त आहे आणि फ्रेश वाटाणा आपला बाजार मार्केटमध्ये भेटतोय. नक्की ट्राय करा आणि ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि मलासुद्धा कमेंटमध्ये करून. आज बनवते मस्तसं आलू मटार पराठा. तर वाटाण्याचं सुद्धा सीझन चालू आहे, नक्की असं ट्राय करा. आता मी कुकरमध्ये भात लावलेले आहे आणि बटाटासुद्धा बघू शकता साली काढून मी असं छोटे तुकडे पीस करून घेतलेले आणि वाटाणासुद्धा पाणी आपल्याला जास्ती टाकायचं नाही आहे. आपला चार शिटा मी भातासोबतच घेणार आहे, त्यामुळे चार शिटा घेणार आहे. आणि पाणी एकदम बघू शकता थोडंसंच टाकलेलं आहे, जास्त मी पाणी टाकलेलं नाही आहे. आता मी एक शिटा घेते, थोडंसं मीठ टाकणार आहे. यावरती झाकण ठेवणार आहे, वाफेचं वगैरे पाणी जास्ती पडायला नको, त्यामुळे यावरती झाकण देऊन मी चार शिट्या घेणार आहे. भात खाली लावलेला आहे, वरती भाताच्या वरती हा डबा ठेवला आहे आणि त्यावरती चार शिट्या घेणार आहे वाटाणा आणि बटाट्याच्या. चला तर साहित्य तुम्हाला दाखवते. मटार आलू पराठा, आलू लसण पेस्ट घेतलेले, मिरचीसुद्धा आहे, धने जिरे पावडर, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेले, अर्धा लिंबू लागेल. तुमच्याकडे चाट मसाला असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही तर मग लिंबू, वाटाणसुद्धा आहे आणि हाताने मी कुस्करलेला आहे बटाटा. तर चला भाजी आपण फोडणीला टाकून घेऊया. तेल चांगलं चांगलं तापलं की जिरे घालून घ्यायचे. जिरे चांगलं ताप भाजलं की आपण आलं लसूण पेस्ट टाकायचे. तुम्ही कितपत तिखट खाता त्यानुसार आलं लसूण पेस्ट टाकून घ्यायचे. चांगलं परतून घ्यायचं तेलावरती. यामध्ये थोडीशी हळद टाकणार आहे. छान मिक्स करून घेऊया. यामध्ये थोडंसं मी तिखट टाकणार आहे, मिरची सुद्धा टाकलेली आहे त्यामुळे थोडंसं तिखट टाकणार आहे. धने जिरेची पावडर आहे, थोडंसं गरम मसाला सुद्धा टाकणार आहे.
तर यामध्ये बटाटा आणि वाटाणा सुद्धा कुस्करून घालायचे. वाटाणा छान असं उकडलेलं आहे, तर मिक्स करून घेऊया. यामध्ये लिंबू पिळणार आहे, एक अर्धा लिंबू घेतलेला आहे मी, तर मिक्स करून घेऊया. तर यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं. तर आपल्याला वाटाणा हे उकडून घेतलेला त्याला मॅश करून घ्यायचं आहे. एक दोन मिनिटासाठी मी झाकण ठेवणार आहे. आणि चांगले मसाले, तिखट मीठ मोरे झाकण ठेवून घेऊया. एक पाच मिनिटासाठी झाकण ठेवून घेऊया. त्याला पाच मिनिटं झालेले झाकण काढून घेऊया. यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया. मस्त आपलं पराठ्याचं सारण तयार झालेलं आहे. आता एका साईडला आपण आपलं सारण थंड होते तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊया, गव्हाचा आटा मळून घेऊया. पराठ्याचं सारण आहे मी आता थंड करायला ठेवून देते. तुम्ही सकाळी मुलांना डब्याला द्यायसाठी तुम्ही असं सारण बनवून ठेवू शकता आणि सकाळी उठून आपल्या मुलांना छान असं सारण भरून चपाती बनवून देऊ शकता. मुलंसुद्धा आवडीने खातील. आणि वाटाण्याचा सुद्धा आता सीझन चालू आहे, नक्की वाटाणा आणा, स्वस्त सुद्धा वाटाणा आहे. असे पराठे वगैरे बनवून द्या. पराठ आलू पराठा, आलू मटर पराठा मुलं आवडीने खातील. ते पूर्ण थंड करून घेणार आहे.
चला तोपर्यंत आता मी पीठ मळून घेते. आपलं सारणसुद्धा थंड झालेलं, बघू शकता थंड झाल्यामुळे घट्टपणा आलेला आहे. चला पीठसुद्धा मळून झालेलं आहे. छान पुरणपोळीसारखंच आपल्याला बनवायचं आहे गोळा. सारण पण तसंच भरायचं आहे पुरणासारखंच. मस्त असे गोल पारी करून घ्यायचे, मध्ये पीठ घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी सारण घालून घेणार आहे. थोडंसं पीठ टाकणार आहे. तोंड पूर्ण बंद करून घ्यायचं आहे. चला आता पिठामध्ये पीठ आपलं गोळा घोळून घेऊया. हलक्या हाताने आपल्याला दाब लाटत जायचं. थोडंसं पीठ टाकून घेते. हाताने प्रेस करायचं, म्हणजे सगळीकडे आपल्या कणकेच्या काठोकाठ आपलं सारण जाईल. हलक्या हातानेच आपल्याला लाटायचं आहे. आणि आपला पराठा जाडच असतो, त्यामुळे जाडसरच ठेवायचा आहे पराठा. आपल्या बाजूला तवासुद्धा आपला तापलेला आहे. तवासुद्धा आपला गरम झालेला आहे. तेल घालून घेऊया, आपला पराठा चिकटणार नाही. पराठे जास्त पातळ लाटायचे नाही, जाडसरच ठेवून द्यायचे. तर पराठा टाकून घेऊया. दोन्ही साईडनं छान असं खरपूस रंगापर्यंत भाजून घ्यायचं आहे आपल्याला. चला तर पराठा पलटी करून घेऊया.
तर तेल लावून घेऊया दोन्ही बाजूनी. बघू शकता मसाल्याचा एवढा छान सुगंध सुटलाय, मस्त वास सुटला. आपले धने जिरे आलं लसणाची पेस्ट कोथिंबीर सुद्धा घातलेली आहे, लिंबाचं सुद्धा स्मेल छान आंबट तिखट असं गोड छान स्मेल येतोय. त्याला तुम्ही तूप लावू शकता, बटर लावू शकता. मुलं सुद्धा आवडीने खातात. असं काहीतरी वेगवेगळं मुलांना बनवून दिलं मुलं आवडीने खातात. असे पण भाज्या वगैरे खात नाहीत मुलं. छान असं तांबूस रंगापर्यंत भाजून घेऊया. चला आता काढून घेऊया. मस्त असा भाजलेला आहे आपला पराठा. बघू शकता मस्त असा पराठा आपला झालेला आहे. चला बाकी सुद्धा असेच बनवून घेते, भाजून घेऊया. मस्त असा गुबगुबी झालेला आहे आपला पराठा. चला हा पण काढून घेते. बाकी सुद्धा असेच बनवून घेते मी पराठे. हा सुद्धा झालेला आपला पराठा. पलटी करून घेऊ.
बघू शकता आपले खाण्यासाठी पराठे, आलू पराठे तयार झालेले. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद.